अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यांच्या पाशामधून या देशाला मुक्त केल्याशिवाय या देशाच्या स्वातंत्र्याला काही अर्थ असणार नाही. हे स्वातंत्र्य लढ्याची अभिनव रचना करणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी नेमके सांगितलंय. 19 नोव्हेंबर 1894 रोजी लिहिलेल्या पत्रात त्यांनी आपल्या शिष्यांना आठवण करून दिली. समजा उद्या इंग्रजांनी आपल्या हातात राज्य दिले आणि ते निघून गेले तर काय होईल? ज्यांच्या हातात हे राज्य येईल ते इतरांना पुन्हा गुलामासारखे वापरतील. या देशात हे जवळजवळ कायम होत राहिलंय. गुलामांना स्वराज्य हवे असते इतरांना गुलाम बनवण्यासाठी आणि त्या प्रक्रियेत स्वतः पुन्हा गुलाम होण्यासाठी. आणि हे सारे टाळायचे असेल तर काय करायला हवे हे त्यांनी आपल्या मित्र शशी, जो रामकृष्णांचा सर्वात आवडता म्हणून ज्याला रामकृष्णानंद म्हणत, त्याला 19 मार्च 1894 रोजी लिहिलेल्या पत्रातून कळवलंय. त्यांनी लिहिलंय, प्रत्येक खेड्यात एक संन्यासी म्हणजे कार्यकर्ता ठेवावा लागेल. त्यांच्याबरोबर वेद, कुराण, बायबल असतील. साऱ्या धर्माचे मूल तत्व एकच आहे. माणसाला जो माणूस बनवतो तो धर्म. ही धर्माची खरी व्याख्या आहे. ज्यामुळे एक धर्म स्वीकारला तर तुम्हाला सारे धर्म स्वीकारावे लागतात आणि एक धर्म नाकारला तर सारे धर्म नाकारावे लागतील. हे या सगळ्यांना खेड्यातील लोकांना समजावून द्यावे लागेल. त्याचबरोबर धर्म न मानणारी पण खऱ्या अर्थाने धार्मिक असणारी माणसे पण असतात, हे लोकांना दाखवून द्यावे लागेल. म्हणजे माणूस बनवण्यासाठी एकदा धर्म स्वीकारण्याची पण गरज नाही हे लोकांच्या लक्षात आणून द्यावे लागेल. मात्र या संन्यासाच्या बरोबर पृथ्वी गोल असेल, भूगोलाच्या पद्धतीने इतिहास शिकवतील. त्याचबरोबर लोहचुंबक असेल, रसायनातील प्रयोग असतील, आधुनिक विज्ञान समजावून देऊन आपल्याला या आपल्या लोकांना तमोगुणातून बाहेर काढून त्यांची आजची पाशवी पिळवणूक होत आहे यातून मुक्त करावे लागेल.